कल्याणजवळील ग्रामीण भागातील आशेळे मानेरे गावात पाणी टंचाईची समस्या बेडसावत आहे अमृत योजनेअंतर्गत या गावात पाण्याच्या टाकीचे काम रखडले होते याबाबत शिवसेना कल्याणपूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला होता या पार्श्वभूमीवर आज संबंधित विभागाचे अधिकाऱ्यांनी पाण्याच्या टाकीसाठी असलेल्या आरक्षित भूखंडाची पाहणी केली ग्रामीण भागातील पाणीटंचाईच्या समस्येवर तोडका काढण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अमृत योजनेचे काम युद्धपातळीवर सुरू आहे काल खासदार श्रीकांत शिंदे यांनी अखिल महापालिका आयुक्तांसोबत घेण्यात आलेल्या बैठकीनंतर अमृत योजनेचे काम मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल असे सांगितले या पार्श्वभूमीवर लवकरच लुकर या पाण्याच्या टाकीचे काम पूर्ण होईल व हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी सांगितले त्यामुळे आता आषाढे मानेरे गावातील पाणीटंचाईची समस्या निकाली निघणार आहे यावेळी वसंत भुईर महेश भोईर ज्ञानेश्वर भुईर भालचंद्र यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते अक्षय शिंदे आमची मुंबई लाईव्ह कल्याण बऱ्याच दिवसापासून मानेरे गावामध्ये टाकी टाकीसंदर्भात अडचण उद्भवत होती या ठिकाणे मान्य खासदार शिंदे साहेबांनी काल तात्काळ महानगरपालिकेमध्ये मिटिंग लावली अनेक दिवसापासून आमचे कुलकर्णी साहेब फॉलोअप घेत होते वसंत गोहेरजी फॉलोअप घेत होते पाठपुरावा भालचंदजी करत होते विलासजी पाठपुरावा करत होते या ठिकाणी आज यश आलेले आहे मान्य खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेबांनी तात्काळ सगळ्यांना आदेश देऊन काल महापालिकेमध्ये सदर बैठकीत निर्णय झाला की त्या या मानेरीच्या जमिनीच्या इथे संदर्भात जी काही आपण जागा आखलेली आहे तिचं निरीक्षण करण्यासाठी आज फॉरेस्ट ऑफिसर आपले दरेकर त्याचप्रमाणे अमृत योजनेअंतर्गत जे आपले अधिकारी आहेत कुलकर्णीजी ते या ठिकाणी उपस्थित आणि निरीक्षण केलेलं आहे परवापासून म्हणजे खरं तर आजपासूनच या कार्याला सुरुवात झालेली आहे लवकरात लवकर या ठिकाणी जलकुंभ उभारण्यात येईल आणि आपल्या मानेरगाव आशेळेगाव या परिसरामध्ये मोर्यानगरी या परिसरामध्ये जी पाण्याची टंचाई आहे पाण्याने लोक व्याकुळ आहेत येणाऱ्या काळामध्ये पाण्याची टंचाई दूर होईल आणि पाण्याची समस्या ही कायमची मिटून जाईल त्यामुळे त्या अधिकाऱ्यांचा धन्यवाद देतो आणि मान्य खासदार शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो त्यांनी हे काम ज्वलंत घेतलं आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू होणार आहे असं या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे